आम्ही गडावर दरवर्षी जातो. आम्हाला आईवरती श्रद्धा आहे, सप्तशृंगी आईवरती आमची श्रद्धा आहे. आम्ही त्यामुळे दरवर्षी जातो.
कुठले आहेत मावशी तुम्ही?
आम्ही कठोरा.
दादा, तुम्ही इथे?
हा, किनोद कठोरा राहतो आम्ही. दरवर्षी घेतो आम्ही गडावर.
बरं.
मागे दोन एक वर्ष गॅप पडला होता थोडा, कामधंदे पाहून जातो बुवा असं.
अच्छा.
नमस्कार. आतापर्यंत नांदुरी यात्रेच्या 88 फेऱ्या झालेल्या आहेत. जवळजवळ 8 लाख रुपये उत्पन्न आलेलं आहे. त्याच्यातून आम्हाला प्रति किलोमीटर उत्पन्न जवळजवळ 42 रुपये मिळालेलं आहे आणि आजही चांगला प्रतिसाद मिळतोय. आज जवळजवळ 40 गाड्या सोडायचं नियोजन आहे, म्हणजे आजच जवळजवळ आमच्या 80 फेऱ्या होतील. त्याचप्रमाणे उद्यासुद्धा परतीच्या प्रवासासाठी कमीत कमी 30 फेऱ्यांचं नियोजन आहे.
तर याच्यामध्ये जे आपण जे गाड्या सोडलेल्या आहेत त्याच्यामध्ये जे शासनाची जे सुविधा आहे महिलांसाठी ते दिले जात आहे,
त्या सर्व लागू आहेत. अमृत ज्येष्ठ नागरिक योजना जी 75 वर्षावरील लोकांना फ्री आहे, ती सुद्धा या यात्रेत चालू आहे. 50% महिलांना सवलत आहे, ती सुद्धा या गाड्यांमध्ये लागू आहे.
तर भाविकांचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणावर दिसून येतोय.
हो, यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात भाविक पायी पायी जाताना दिसले आणि ते आज रात्री ध्वज लागल्यानंतर सर्व परतीच्या प्रवासाला निघतील.
तर त्यासाठी देखील आपल्या बसेसची व्यवस्था केलेली आहे.
हो, खूप मोठ्या प्रमाणात विभागाकडून नियोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या आगाराच्या आज जवळजवळ 40 गाड्यांचं नियोजन आहे.